निसर्ग ही देवाने दिलेली अत्यंत सुंदर अशी देणगी आहे. दरवर्षी पावसाळ्यात प्रत्येकाने एक तरी वृक्षारोपण केले पाहिजे. निसर्गाचे संवर्धन महत्त्व आपण समजून घेतले पाहिजे. तर यावर्षी आपण प्रत्येकाने एक तरी वृक्ष लावून त्याची त्याचे संगोपन करूयात. नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashvini Thakare तुमचं सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर चला आजच्या रेसिपीकडे वळू. आज अख्खा मसूर कसा करायचा ते बघूयात. तर सर्वात आधी मी तुम्ही बघू शकता मी मसूर शिजायला ठेवलेला आहे. मी मसूर किंवा कोणतीही अख्खी जी डाळ असते ती मी ला कुकरला लावत नाही, कारण की कुकरमध्ये डाळ ही फाटत असते, शिज शिजत नाही. तर त्यामुळे कुकरमध्ये लावल्यामुळे आपल्याला ॲसिडिटी असे अनेक त्रास होऊ शकतात. सर्वात आधी मी लसूण बारीक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी लसूण बारीक करून घेतलेला आहे. त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. नंतर आपल्याला लागणारं साहित्य आहे जिरा, बारीक केलेलं लसूण, चटणी, मसाला आणि हळद. सर्वात आधी आपल्याला कढई ठेवून त्यात तेल टाकायचं आहे. मी इथं तीन पळी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्या. मग त्यात जी सर्वात आधी जिरं टाका. नंतर आपल्याला बारीक केलेलं लसूण टाकायचं आहे. त्यात थोडेसे मी अद्रक देखील टाकलेले आहे. नंतर आपल्याला त्यात तिखट, मसाला, हळद टाकून घ्यायचे आहे. सगळे मसाले एक एकत्र करून मग आपल्याला फोडणी घालायची आहे. मग नंतर मी अख्खा मसूर त्याच्यात घातलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अख्खा मसूर नंतर घालायचा आहे आपल्याला. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीत मी मसूर ची डाळ बनवत असते आणि चव देखील खूप टेस्टी असते त्याची. आपल्या आपला मसूर इथे आता झालेला आहे. व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आपल्याला. उकळी आल्यानंतर मग आपल्याला कोथिंबीर बारीक करून मग त्याच्यावरनं वरती सर्व करायची आहे. मी इथे बारीक करून घेते कोथिंबीर आणि नंतर मग आपल्याला टाकायचं आहे वरतून. या पद्धतीने आपला अख्खा मसूर रेडी झालेला आहे. तर तुम्ही नक्की ही डिश ट्राय करा. बाय बाय, धन्यवाद.